नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
रवीला पोलीस चक्क आता अटक करणार, तर भावनासमोर देखील रवीचा खरा चेहरा आला की रवीने श्रीकांत इनामदाराचा अपघात केला होता आणि त्याचा खून देखील. तर आता पुढे काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आज विश्वा चक्क घर सोडून निघून गेलेला असतो, कारण की विश्वाला जे काही घडलेलं असतं त्याच्यामुळे खूप सारा त्रास होत असतो. कारण की विश्वाला माहीत असतं की आता ही सगळी खबर देखील जयंतला कळालेली असते की हा खरा मॅड आहे, याच्यामध्ये आणि जानूमध्ये काय ना काय चालू होतं. यामुळे आता दोघांमध्ये देखील खूप मोठा गैरसमज निर्माण झालेला असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिलेच असेल की विश्वाने जयंतला चांगलाच कुत्र्यासारखा धुतलेला देखील असतो. आणि विश्वाने हे देखील सांगितलेलं असतं की जानू जर परत चुकून ह्या जगामध्ये परत आली ना तर ती माझ्याकडे येईल, पण तुझ्याकडे ती कधी देखील येणार नाही. त्याच्यामुळे आता जयंतला अजूनच जास्त त्रास होत असतो आणि जयंत म्हणत असतो की मी विश्वा देशमुख तुला कधी देखील सोडणार नाही. आणि तुम्ही पाहिलंच असेल की त्याच्यानंतर आता जयंतला देखील खूप जास्त त्रास व्हायला लागलेला असतो. आणि एकीकडे मात्र ह्या जयंतने आत्तापर्यंत आपल्या जानूसोबत जे काय केलं तर त्याच्या पापाची शिक्षाच त्याला एक प्रकारे भेटलेली आहे असं आपल्याला वाटतंय. पण मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता भावनाने कशा प्रकारे व्यंकीचा मुद्दा कोर्टात मांडलेला असतो, त्याच्यामुळे आता एकच दिवस राहिलेला असतो की व्यंकीला सोडायचा का नाही याबाबत निर्णय घेण्यासाठी. आणि सगळ्यांना असंच वाटत असतं की व्यंकी निर्दोष आहे, पण सुपर्णाला असं वाटत असतं की आता व्यंकीनेच तिच्या भावाचा खून केलेला आहे. पण आता याच केसमध्ये अडकवण्यासाठी व्यंकीला चक्क आता सुपर्णा वाटेल ते पुरावे आणि सगळे काय गोळा करत असते. तर एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की चक्क आता सुलक्षणाने म्हणजेच आजीने चक्क आता भावनाला मदत करण्यासाठी वचन दिलेलं असतं. आणि आजी म्हणते की काळजी करू नको भावना, तुला जी काय मदत लागेल ती सगळी मी करेल आणि कधीतरी ह्या आजीने आयुष्यात चांगलं काम केलं. आता हे सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की आजी आणि भावना या दोघी जरी जरी खुश असला तरी देखील मात्र त्या घरामध्ये खूप सारे अशी लोकं आहेत की त्यांना ही गोष्ट अजिबात देखील आवडली नाही. म्हणजेच अधिराज, संपत हे दोघे जण देखील घाबरलेले असतात. कारण की अधिराजने चक्क आता रवीला कॉल करून सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी उद्याची जी काही सुनावणी आहे ना त्यामध्ये असं काहीतरी कर जेणेकरून मात्र ही केस सगळी काय व्यंकीच्या अंगावरती जाईल. तर हे सगळं आता घडल्यामुळे आता तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की त्याच्यामुळे रवी ठरवतो की काही जरी झालं तरी मी आता त्या व्यंकीला सोडणार नाही, कारण की जर ती केस व्यंकीच्या अंगावरती नाही गेली तरी पुढे जाऊन उलगडा होईल आणि सगळं काय माझ्याच अंगलट येईल. कारण की ह्या रवीने चक्क त्या श्रीकांत इनामदाराचा अशा प्रकारे म्हणजेच अपघात घडवून आणलेला असतो आणि त्याच्यामुळे त्याचा खून देखील झालेला असतो आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागे तोच असतो याच्याबाबतची सुपर्णाला खबर देखील नसते. आणि सुपर्णाला माहीत देखील असतं की हो फक्त फक्त माझ्या भावाच्या पैशाच्या जीवावरती जगतोय आत्तापर्यंत. पण भावनाला असे काही पुरावे सापडलेले असतात त्याच्यामुळे आता भावना ठरवते की काही जरी झालं तरी उद्या मी व्यंकीला निर्दोषपणे सोडवणारच. आणि पण त्याच्यानंतर पुढे काय घडणार याच्या बाबतीचा भावनाने विचार देखील केला नसेल, कारण की संपत आणि अधिराज या गोष्टीमुळे घाबरत असतात की त्या दोघांना देखील असं वाटत असतं की तो सगळा काय खून म्हणजेच ते काही जे काही घडलं या सगळ्याच्या पाठीमागे सिद्धूचा हात होता, म्हणजे सिद्धूकडून नकळतपणे हे घडलं. पण खरं तर सिद्धूच्या यामध्ये काही चूकच नव्हती, पण हे सगळं असं रवीने त्यांना सांगितल्यामुळे आता सगळ्यात मोठी अडचण निर्माण झालेली असते. तर दुसरीकडे आजीने आता यासाठी भावनाला मदत केलेली असते की तिला वाटत असतं की गाडे पाटलांची सून आत्तापर्यंत कधी हारलेली नाही, त्याच्यामुळे हारायला नको कोर्टामध्ये, त्याच्यासाठी मात्र आजी आता मदत करण्यासाठी तयार होती. आणि पुढे आजी आता भावनाला चक्क ते C C T V footage देखील देते आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये अशी काही गोष्ट उलगडकस येते की त्याच्यामुळे आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. कारण की भावनाला असे C C T V footage दिसतात की त्यामध्ये सिद्धू आणि संपत असतो. तर हे पाहिल्याच्या नंतर भावनाला धक्का बसतो. तर मित्रांनो, एकीकडे विश्व मात्र घर सोडून निघून गेलेला असतो, त्याच्यामुळे घरातील सगळेजण तर घाबरलेलेच असतात. पण एकीकडे मात्र तुम्हाला माहितीच आहे आपल्या जानूला खूप वाईट वाटत असतं, कारण की जानू रडत असते आणि जानू खोलीमध्ये जाऊन म्हणत असते की मी हे काय केलं, माझ्यामुळे एवढ्या चांगल्या विश्वाच्या आयुष्याची पूर्ण वाट लागून गेली आणि मी खरंच खूप मोठी मूर्ख आहे आणि दोषी देखील आहे की मी विश्वाला समजून घेऊ शकले नाही. त्याचं माझ्यावरती एवढं प्रेम होतं, त्याने एवढ्या वेळेस माझ्यासोबत माझ्यासमोर व्यक्त करण्याचे प्रयत्न केले, पण मी त्याला कायमचा मॅड समजून काही देखील गोष्टी ऐकून घेतल्या नाही. त्याच्यामुळे आज माझ्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये असं सगळं काय घडलेलं आहे. तर दुसरीकडे जयंत आता एवढा चिडलेला असतो की जयंत म्हणतो की त्या मॅडला मी सोडणार नाही, कारण की जर तू जानू माघारी या जगामध्ये आली आणि तो चुकून जरी त्या विश्वाच्याकडे गेली तर त्याच्यानंतर त्या विश्वाचा गळा मी डायरेक्ट चाकूने कापून टाकील, असं काहीतरी जयंत बोलत असतो. आणि जयंत म्हणतो की आता मी त्या विश्वाला सोडणार नाही, कारण की मी त्याचा बदला घेतल्याशिवाय मागे पुढे बघणार नाही, कारण की त्याने प्रयत्न केला आहे माझ्या जानूच्या जवळ जाण्याचा आणि जानूवरती त्याचं प्रेम होतं. हे सगळं कळाल्याच्या नंतर आता जयंतला जास्तच राग येतो आणि त्याच्यामुळे जयंत म्हणतो की आता मी अशा प्रकारे याचा बदला घेईल की याने याचा स्वप्नात देखील विचार केला नसेल. पण आता जयंतला माहीत नसतं की त्याने किती जरी काही जरी प्रयत्न केले तरी त्याने देखील केलेले जे काही कांड असतात ते अजूनपर्यंत जगासमोर आलेले नसतात. त्याच्यामुळे त्याला आत्तापर्यंत लोक त्याच्यावरती विश्वास ठेवत असतात. पण ज्या क्षणी मात्र जयंतचं सगळं काही कांड बाहेर येईल त्यावेळेस मात्र जयंतची देखील कुत्र्यासारखी हालत होणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघतच आहे की सुपर्णाला सगळी काही माहिती आणि खबर कोण देत असतं, म्हणजेच आपला संतोष. कारण की संतोषला वाटत असतं की चार पैसे मला भेटतील आणि तो वेंकी बाहेर आला नाही आला तरी मला काय फरक पडतो, कारण की त्याने आत्तापर्यंत आमच्या घरचंच खाल्लंय सगळं. त्याच्यामुळे आता त्या वेंकीला शिक्षा झालीच पाहिजे. त्यासाठी मात्र संतोष आपला माहितीच आहे ना किती चेंगोटा आहे, त्याच्यामुळे तो संतोष चक्क आता मात्र वेंकीची सगळ्या काही खबरा मात्र सुपर्णाला देत असतो आणि त्याच्या बदल्यात पैसा देखील घेत असतो. तर दुसरीकडे आता वेंकीसमोर खूप मोठी भयानक गोष्ट ही उघडकीस येते की आता वेंकीला कळतं की तो ज्या काही केसमध्ये अडकला आहे ती साधीसुधी केस नाही आहे, कारण की त्याला कळतं की आता पुढे त्याला देखील यामध्ये शिक्षा होणारच आहे. कारण की त्यांनी ज्या प्रकारे म्हणजेच जे काही केलेलं असतं त्या माणसाचं नाव सांगत नसतो आणि भावनाने शब्द दिलेला असतो कोर्टामध्ये की वेंकी सगळं काही खरं सांगेल आणि जर हे सगळं करण्याच्या पाठीमागे जर वेंकीचा हात असेल तर वेंकीला देखील शिक्षा झालीच पाहिजे. तर आता त्या सी सी टी व्हीमध्ये कोणाची गाडी होती काय होतं हे सगळं काही दिसणार आहे आणि त्यामध्ये आता सिद्धूचं देखील नाव उघडकीस येणार आहे. त्याच्यामुळे एकीकडे भावना आता वेंकीला सोडवण्यास तर सक्सेस ठरणार आहे, पण सिद्धू आता अडकणार आहे. काही ठिकाणी मात्र भावनाचा चांगुलपणा देखील वाटत आहे, कारण की ती एवढ्या मोठ्या संकटात असून देखील मात्र हे सगळे केसमधून वेंकीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. पण तिला माहीत नाही की आता ती जे काय करते हे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे, कारण की त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये मात्र चक्क ती गाडी चालवताना सिद्धू दिसत असतो आणि त्याच्यामुळे तिथेच भावनाला धक्का बसतो आणि भावना म्हणते की या सगळ्याच्या पाठीमागे सिद्धिराज आहेत आणि हे त्यांनी मला का नाही सांगितलं. आणि तुम्ही पाहिलंच असेल की त्याच्याच आधी मात्र सिद्धू चक्क भावनासोबत एक महिन्याची त्याची ॲनिव्हर्सरी असते, म्हणजेच त्यांच्या हनीमूनचं एक वर्ष झालेलं झालेलं असतं, त्याच्यामुळे तो सेलिब्रेट करत असतो आणि सिद्धूला वाटत असतं की आता भावना जे काही करते ते योग्यरित्या सगळं काही पार पाडेल. पण सिद्धूने याचा विचार देखील केलेला नसतो की ह्या सगळ्याचा शेवट त्याच्यापाशीच येऊन होणार आहे, म्हणजेच ह्या केसचा अंतिम निकाल आता सिद्धूपाशी जाणार असतो. तर दुसऱ्या दिवशी आता कोर्टामध्ये आजीने सगळे काही C C T V footage, सगळे काही पुरावे, सगळे काही आता मात्र भावनाला दिलेले असतात आणि भावना हे सगळे काही कोर्टात दाखवणार असते आणि ते कोर्टात पुरावे दाखवल्याच्या नंतर आता सगळ्यांना असं वाटत असतं की ह्या केसमध्ये खूप मोठं वळण येईल आणि वेंकी सुटेल. पण आता भयानक गोष्ट ही घडते की मात्र सुपर्णा घाबरलेली असते.
सुपर्णाला वाटते की जर वेंकी सुटला तर मग माझ्या भावाला मारलं कोणी. तर आता सुपर्णा म्हणत असते की काही जरी झालं तरी आता कोर्टामध्ये मी काही जरी झालं तरी त्या वेंकीला सोडणार नाही, कारण की वेंकीला असं मला काय अडकवायचं आहे की त्याच्यामुळे वेंकी बाहेर कधी देखील आला नाही पाहिजे. तर आता हे सगळं करत असताना सुपर्णा देखील सगळ्यांची मदत घेत असते आणि आता रवी देखील मात्र सुपर्णाला मदत करत असतो, कारण की रवीला माहीत असतं की जर वेंकी सुटला तर त्याच्यानंतर सगळा डाऊट माझ्यावरती येणार आहे आणि सगळे काही पुरावे माझ्या विरोधात चालणार आहेत, त्याच्यामुळे मला भयानक शिक्षा तर होईल, पण आता सुपर्णासमोर जर माझा चेहरा खरा बाहेर आला तर सुपर्णा मला त्या घरात काय मला तिथे येऊन देखील देणार नाही, कारण की तुम्हाला माहितीच आहे की रवीने असला मास्टर माइंड प्लॅनिंग बनवलेला असतो की सगळे काही पैसे लुबाडून तो मात्र आता त्या सुपर्णासोबत राहत असतो आणि सगळे काही पैसे कोणाचे लुबाडलेले असतात ते पण सुपर्णाच्या भावाचेच. तरी देखील या सुपर्णाला अक्कल नसते की हे सगळं करून रवी अजून देखील तिच्यासोबत राहतो याबाबत तिला खबरच नसते. तर कोर्टामध्ये आता सगळे काही C C T V footage दाखवल्याच्या नंतर त्यामध्ये गाडी चालवताना सिद्धू दिसतो आणि हे सगळं पाहून मात्र सगळ्यांना धक्का बसतो. तर पुढे आता कोर्ट निर्णय घेते की आता मात्र वेंकीला तर निर्दोषपणे सोडायचं, पण आता सिद्धूवरती सगळा काय आरोप जाणार असतो. पण तुम्हाला माहितीच आहे की सिद्धूची यामध्ये काही चूक नसते आणि सिद्धूने काही केलेलं देखील नसतं, सगळा मास्टर माइंड रवी असतो. तर पुढे आता भावना कशा प्रकारे सिद्धूला देखील सोडवण्याचा प्रयत्न करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण त्याच्यामध्ये मित्रांनो ह्या रवीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे, कारण की ह्या रवीनेच मात्र श्रीकांत गाडेपाटलाचा खून केलेला असतो आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागे तोच असतो. तर आता हे सगळं काय पुढे सत्य भावनाच्या समोर देखील उघडकीस येतं आणि सगळ्यांच्या समोर उघडकीस येतं. त्यावेळेस मात्र आता भावना कशा प्रकारे ह्या रवीला आता शिक्षा घडवून आणते हे पाहणं रंजक ठरेल. तर पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि तुमचं याबाबत काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.